Sneha steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना पाच वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण Sneha steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क नव्वद शहाण्णव पंचवीस एक्क्याण्णव अडतीस.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
सांगलीतून बालकाचे अपहरण, तीन दिवसानंतर बाळाची सुखरूप सुटका. सांगलीच्या पोलीस दलाने बालकाची केली सुखरूप सुटका. तीन दिवसानंतर बालकाला पोलिसांनी आई-वडिलांच्या ताब्यात दिले. तीन दिवसानंतर बाळाला पाहून आई-वडिलांच्या डोळ्यात अश्रू. सांगली शहरात विश्रामबाग चौक येथे फुगे विक्रीचा व्यवसाय करणाऱ्या एका कुटुंबातील एक वर्षाच्या बालकाचे अज्ञाताने अपहरण केलेले होते. लहान बालकाचे अपहरण केल्याची घटना घडल्याने जिल्ह्यात खळबळ माजलेली होती. सदरची घटना दिनांक वीस ते एकवीस या दरम्यान रात्री घडलेली होती. या प्रकरणाचा पोलिसांनी छडा लावलेला असून सांगलीच्या एल सी बी पथकाने अपहरण झालेल्या बालकाची सुखरूप सुटका करून एक वर्षाच्या बाळाला सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी आईच्या ताब्यात दिले आहे. आपले बाळ परत मिळाल्याने आई वडिलांच्या डोळ्यात अश्रू आलेले होते. या प्रकरणी पोलिसांनी इनायत अब्दुल सत्तार गोलंदाज, वयवर्ष त्रेचाळीस, राहणार किल्ला भाग मिरज, तालुका मिरज, जिल्हा सांगली याला अटक केलेली आहे. तर या प्रकरणातील इम्तियाज पठाण व वसीमा खान हे दोघेजण अद्याप फरार आहेत. सांगलीच्या विश्रामबाग चौकातून दिनांक वीस ते एकवीस रोजी रात्री फुगे विक्रीचा व्यवसाय करणाऱ्या कुटुंबासमवेत एक वर्षाचे बाळ झोपलेले होते. त्यावेळी बालकाचे अपहरण अज्ञाताने केले होते. या घटनेचे गांभीर्य ओळखून पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारावकर यांनी विश्रामबाग पोलीस व स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेत लवकरात लवकर बालकाचा शोध घेऊन अपहरण करणाऱ्या इसमाची माहिती काढून त्यांना अटक करून गुन्हा उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार व स्टाफ यांचे एक पथक तयार केले होते. या पथकातील police head constable Sandeep Nalawade व अमीरशाह फकीर यांना तांत्रिक विश्लेषणाद्वारे तसेच गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की विश्रामबाग चौकातून अपहरित झालेले बालक हे विनायक गोलंदाज व इम्तियाज पठाण व वसीमा खान यांनी अपहरण केल्याची माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीप्रमाणे पोलिसांच्या पथकाने इनायत गोलंदाज याला मिरज येथून ताब्यात घेतले असता त्याच्याकडे पोलिसांनी चौकशी केली असता गोलंदाज याने सांगितले की इम्तियाज पठाण व वसीमा खान यांनी मिळून बालकाचे अपहरण करून सदरचे बालक हे सध्या रत्नागिरी जिल्ह्यातील सावर्डे गावात असल्याची माहिती दिली.
सांगलीच्या पोलीस पथकाने तातडीने रत्नागिरी जिल्ह्यात तपास केला असता सदरचे बालक सावर्डे या गावात सचिन राजे शिर्के यांच्या ताब्यात मिळून आले. त्यांच्याकडे या बालकाबाबत चौकशी केली असता त्यांना मूल बाळ नसल्याने सीमा पठाण हिच्या मदतीने इनायत गोलंदाज, इम्तियाज पठाण यांनी कायदेशीर प्रक्रिया करून मूल आपणास मिळवून देतो असे खोटे सांगून पैसे घेतले होते. दिवाळीच्या मुहूर्तावर त्यांनी बाळ त्यांच्या ताब्यात देऊन दिवाळीनंतर कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून असे खोटे सांगून बाळ त्यांच्या ताब्यात दिले होते. सदर बालकाची वैद्यकीय तपासणी करून पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारावकर यांनी या बालकाला आई वडिलांच्या ताब्यात दिले. आपल्या मुलाला सुखरूपपणे तीन दिवसानंतर पाहिल्यानंतर आई वडिलांना अश्रू अनावर झाले. सर्व कुटुंबियांनी सांगली पोलीस दलाचे आभार व्यक्त केले आहेत. सदर गुन्ह्यातील आरोपींना ताब्यात घेऊन पुढील तपास विश्रामबाग पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आला आहे. इम्तियाज पठाण हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावर यापूर्वी खंडणी, फसवणूक, विनयभंग, दुखापत तसे आर्म ऍक्टचे गुन्हे दाखल आहेत. पठाण व सीमा खान यांचा शोध घेण्यासाठी पोलीस पथक कार्यरत असून त्यांचा शोध घेऊन त्यांना लवकरच ताब्यात घेतलं जाईल असा विश्वास पोलिसांनी व्यक्त केला आहे.
अ, सांगली जिल्हा पोलीस दलाने एक एक वर्षाचं बाळ ज्याचं अपहरण झालं होतं, त्याचा जो गुन्हा नोंद विश्रामबाग पोलीस स्टेशन येथे गुन्हा नंबर तीनशे एकोणसाठ ऑब्लिक पंचवीस असा करण्यात आला होता. साधारण वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी हे बाळ रात्रीच्या सुमारास मध्यरात्री त्याच्या आईवडिलांच्या ताब्यातून हे नेण्यात आलं होतं. या एक वर्षाच्या बाळाचे आईवडील हे राजस्थान राज्यातील मजूर सांगली इथे आलेले होते आणि मध्यरात्री हे बाळ नेल्यामुळं घरच्यांनी त्याची कोणती कल्पना नव्हती, परंतु जे पोलीस विभागाकडं पुरावे उपलब्ध झाले, तपासामध्ये जी पुढं गती देण्यात आली, त्यानुसार आम्हाला काही संशयित व्यक्ती आणि वाहन त्या ठिकाणी आढळून आलं. त्याच्या आधारावर आम्ही हे बाळ तात्काळ आरोपीने ज्या ठिकाणी देण्यात आलं होतं त्या ठिकाणून सुखरूप परत आणलेलं आहे आणि त्याच्या आईवडिलांच्या पालकांच्या ताब्यातही दिलेलं आहे. यामध्ये एकूण तीन आरोपींचा सहभाग असल्याचा आतापर्यंत तपासात निष्पन्न होत आहे. एका आरोपीस पोलिसांनी, गोलंदाज नावाचा एक आरोपी आहे, त्यास पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. इतर दोन आरोपी आम्ही तात्काळ ताब्यात घेऊ. माझं सर्व नागरिकांना या ठिकाणी नम्र आव्हान असेल की आपण आपली लहान मुलं यांची काळजी घेणं ही आपली जबाबदारी आहे. इव्हन आपल्या शेजारील पण जी लहान मुलं असतील, कोणत्याही प्रकारे संशयित व्यक्ती आपल्या परिसरामध्ये आढळून आला किंवा तसं काही आपल्याला जाणवलं तर तुम्ही पोलीस विभागाशी संपर्क साधा आणि आपण एक जागरूक नागरिक म्हणून आपली भूमिका त्या ठिकाणी पार पाडणं अत्यंत गरजेचं आहे. मी माझ्या टीमचं कौतुक करतोच आणि सोबतच त्यांना योग्य तो रिवॉर्ड पण त्या ठिकाणी त्यांच्या चांगल्या कामगिरीसाठी आमच्याकडून देण्यात येईल. जय हिंद.